नमस्कार मित्रांनो, आज आपण घरच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आता आपण बघू शकता आपल्या शेतातील कापूस. कापसाची क्वालिटी एकदम अतिशय सुंदर अशी आहे आणि आता थोडासा क लाल आणि थोडासा गोंगाणा आहे. सरासरी याला चार फवारणी झालेले आहेत. आपण बघू शकता याची हाईट सरासरी पाच ते साडेपाच फुटावर अशी हाईट आहे. आता आपल्याला पाचवी फवारणी घ्यायची आहे आणि ह्याच फवारणीच्या उद्देशातून आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, आपल्याला घ्यायचं आहे रॉनफिन, इमामेक्टिन प्लस एक बुरशीनाशक, जसं की आपण साप घेऊ शकता, बाविस्टीन घेऊ शकता किंवा रोको घेऊ शकता. आणि याच्याबरोबर आपल्याला एक चांगल्या प्रकारचं चांगलं असं मायक्रोन्यूटन घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला ही कापसावरती लालपणा कमी होईल आणि जी कापसामधील सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे ही पण आपल्याला भरून निघेल, ज्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल पडणं, पाते गळणं हे असं चालू असतं. त्यामुळे आपल्याला ही अशी एक सुंदर अशी फवारणी घ्यायची आहे. रॉनफेन आपल्याला प्रतिपंप तीस मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे. इमामेक्टिन आपल्याला पंधरा ग्रॅम प्रतिपंप, साप घेतलं तर आपल्याला तीस ग्रॅम प्रतिपंप आणि मायक्रोन्यूटन पन्नास एम एल प्रतिपंप आपल्याला असं घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असे रिझल्ट आहेत मित्रांनो. यामध्ये आपल्याला मावा हे सॉरी मावा हे पांढरी माशी, घोंगाणा, अळी बोंडाळीसाठी आणि थ्रिप्स असं कीटकनाशकामध्ये आपल्याला कंट्रोल मिळेल. आणि बुरशीनाशक साप घ्यायचं आहे आपल्याला, कारण की अतिशय सापचे असे अतिशय सुंदर असे रिझल्ट आहेत आणि कमी पैशामध्ये आपल्याला साप हे बुरशीनाशक अत्यंत सुंदर आपल्याला रिझल्ट देणार आहे. आणि आपल्याला याच्याबरोबरच मायक्रोन्यूटन पण घ्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.